Hello guys, welcome to my YouTube channel. कशा आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगले असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. गुड मॉर्निंग गाईज, संडे ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी स्नेहल तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करत आहे. आज मी आली आहे नागपूर कोराडी मंदिरला. कोराडी माता मंदिर, ज्याला महालक्ष्मी जगदंबासुद्धा असं म्हणतात, हे विदर्भ महाराष्ट्रातील खूप जास्त फेमस मंदिर आहे. गाईज, या ठिकाणी मंदिराची खास गोष्ट अशी आहे की इथे जगदंबा मातेचे दिवसातून 3 वेळा रूप बदलतात आणि सकाळी मातेचे रूप एका लहान मुलीसारखे असतात, दुपारी मातेचे रूप एका जवान अवस्थेमध्ये असतात आणि गाईज जशी जशी संध्याकाळ होते तसे तसे तुम्हाला मातेचे रूप इथे बुढ्या अवस्थेमध्ये दिसेल. आणि या ठिकाणी मातेचे दर्शन घ्यायला खूप दुरून दुरून असे भक्तजन येतात. सो तुम्ही इथे पाहू शकता, हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. इथे मोठ्या मोठ्या मस्त अशा कुंड्या ज्याच्यामध्ये मोठे मोठे झाडंसुद्धा लागलेले आहे आणि इथे दर्शन वगैरे आमचं ऑलरेडी झालेलं आहे. सो आतमध्ये इथे फोटो व्हिडिओ वगैरे काही अलाउड नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला आतमध्ये काही म्हणजे मी दाखवू शकली नाही. आणि ही इथे आहे काही स्वीट्स आहे, जिथे तुम्हाला इथे 100 रुपयामध्ये एक एक तुम्हाला मिळू शकते. काही पुस्तके आहे, काही ग्रंथालय आहे, जे देवाचे वगैरे पुस्तकं आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता, ते सुद्धा 100 रुपयाला एक होतं. आणि इथे तुम्ही बाजूला पाहू शकता, इथे आईची ओटी म्हणजे जे की मातेची ओटी आहे, ही आहे जगदंबा माता. इथे ज्यांची असं म्हणतात की ज्यांची इच्छा पूर्ण होत नाही ते इथे येऊन मातेची ओटी भरल्यावर त्यांची इच्छा परिपूर्ण इच्छा म्हणजे माता अशी पूर्ण करते. आम्ही सुद्धा इथे ओटी भरलेली आहे आणि सगळ्यांनी इथे मस्त असे दर्शन घेतलेले आहे. आणि ही बघा, ही माझी आहे फॅमिली. आम्ही प्रसाद वगैरे घेऊन घेतलेला आहे ऑलरेडी, नारळ वगैरे फोडलं, अगरबत्त्या लावलेल्या आहे, कापूरसुद्धा इथे लावलेला आहे. सो गाईज, आता आम्हाला लागली होती भूक आणि संडे असल्यामुळे इथे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही ऑलरेडी पहिले इथे कुपन काढून ठेवून दिलेले होते. सो गाईज, पर पर्सन इथे 50 रुपये एका जणाचं कुपन आहे. सो हा बघा माझा बाबू मस्तीखोर मस्ती करते आणि तुम्ही पाहू शकता त्याला टिक्का वगैरे काही जमला नव्हता, म्हणून तो मला म्हणत होता की मम्मा माझा टिक्का वगैरे कसा झालेला आहे. सो गाईज, इथे तुम्हाला समोरून दाखवते की इथे वरती सीड्या आहे आणि आम्ही कुपन वगैरे काढले आहे आणि आम्हाला खूप जोराची भूक लागलेली आहे. सो इथे तुम्ही वरती पाहू शकता, इथे आता
आज गर्दी नाही, पण पा एक दिवस आम्ही जेव्हा आलतो ना, पूर्ण भरून होतं हे. हा काय इथून लाईन होती पूर्ण इथून. आता नाही आहे जास्त गर्दी. मागे ते भाभी आलती, निशीची मम्मा नाही का, ती आलती.
गर्दी नाही आज. हा वाचली ना? हा, पण चांगली लागते.
तर तुम्ही इथे पाहू शकता, आतमध्ये इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि इथे काही आम्ही इथे कुपन वगैरे दिलेले आहे. तो माणूस म्हणत होता की तुम्ही किती जण आहेत, तर आम्ही इथे बोलले 6-7 जण आलेला आहो आणि बरोबर कुपन पाहूनच आतमध्ये एकेका व्यक्तीला सोडतात. सो इथे छान अशा प्लेट्स आहे ज्या की छान मस्त अशा व्यवस्थित अशा धुतलेल्या आहे, कशा पण नाही आहे. तर इथे सगळ्यांनी घेतलेले एक एक प्लेट्स. तुम्हाला इथे समोर मिळेल काही गाजर, सॉरी, शिरा भेटेल ऑरेंजवाला आणि इथे लोणचं भेटेल मस्त आंब्याचं. आणि तुम्ही पाहू शकता इथे जेवणाची व्यवस्था किती छान, किती व्यवस्थित, किती सुरळीत केलेली आहे आणि एकदम म्हणजे पॉश आहे. काही इथे घाणपणा वगैरे काहीच नाही आहे. सगळ्यांना असे लांब लांब असे टेबल लावलेले आहे, जेणेकरून सगळे एका लाईनीमध्ये असे जेवणाला बसलेले पाहिजे. सो गाईज, हे बघा, ही माझी फॅमिली. <laughs> सो आम्हाला इथे भूक लागलेली आहे आणि आम्ही इथे वाट पाहून राहिलेलो आहे की कधी जेवण येतील. सो गाईज, फायनली जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये मस्त पुलाव होता, चपात्या होत्या, आलू मटर गोबीची भाजी होती, शिरा आणि लोणचं होतं. सो आम्ही इथे गरम गरम जेवण मस्त असं एन्जॉय केलं सगळ्यांनी. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा गाईज. सो गाईज, तर तुम्ही पाहू शकता जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण खूप भारी होतं, खूप छान, खूप टेस्टी होतं. सो बाहेर आलो आणि बाहेर येऊनच इथे पाहतो की मस्त असे इथे बंदरं बसले होते आणि हे जे बंदर तुम्हाला दिसून आले, हे सगळेजण म्हणजे आपापल्या फॅमिलीसोबत होते, त्यांचे बच्चेसुद्धा होते. तुम्ही पाहू शकता या बंदरासोबत एक छोटंसं पिल्लूसुद्धा आहे इथे. सो गाईज, तुम्ही पाहू शकता माझ्या बॅकग्राऊंडला मस्त अशी बंदराची फॅमिली बसली आहे, जे की छोटे छोटे त्यांचे त्यांचे बच्चेसुद्धा आहे. सो गाईज, मातेचे दर्शन झालेले आहे, जेवण झालेलं आहे गरमागरम आणि खूप मजा केली फॅमिलीनी, एन्जॉय केला. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पहा आणि एन्जॉय करा. आणि काय म्हणते, आता हा जो परिसर आहे तुम्ही पाहू शकता किती छान आहे. हा मंदिराच्या ॲक्च्युली बाहेरचा परिसर आहे. सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि असं आता इथे बाजूला एक राम मंदिर आहे, जे की 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. असं म्हणतात की राम मंदिर खूप छान आहे पाहायला. आम्ही सुद्धा तिथे जाणार आहोत आता थोड्या वेळाने. तुम्ही सुद्धा हा ब्लॉग पूर्ण पहा. आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. गाईज, भेटूया आपण राम मंदिर ब्लॉगमध्ये. So guys, bye bye.